नमस्कार, मी सुवर्णा जोशी. दुपारच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी राज्यपालांच्या पत्राला उत्तर दिलेलं आहे. राज्यात कोरोनाचा धोका लक्षात घेता स्थानिक स्वराज्य संस्थांमधील या पोटनिवडणुकांचा निवडणूक कार्यक्रम पुढे ढकलण्यात यावा अशी विनंती राज्य निवडणूक आयोगाला राज्य सरकारनं केली आहे. त्यांच्याकडून सकारात्मक उत्तराची अपेक्षा असल्याचं मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी या पत्रात म्हटलंय. तसंच या पत्रात विधानसभेच्या अधिवेशनाच्या कालावधी संदर्भात खुलासा करण्यात आलाय. कोरोना कालावधीचं कारण देत अधिवेशन केवळ 2 दिवसांचं होणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. या पत्रात त्यांनी विधानसभा अध्यक्षाच्या निवडणुकीसंदर्भात देखील माहिती दिली. विधानसभा अध्यक्षांच्या निवड या विषयावर स्पष्टीकरण देताना मुख्यमंत्री यांनी ही नियुक्ती न झाल्यानं कोणत्याही नियमांचं उल्लंघन करण्यात आलेलं नसल्याचं म्हटलंय. ही निवडणूक लवकरात लवकर व्हावी अशी सरकारचीही इच्छा आणि तसा प्रयत्न आहे असं मुख्यमंत्र्यांनी पत्रात म्हटलं आहे. दरम्यान राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी सरकारला बुधवारी जे पत्र पाठवलं होतं त्यात त्यांनी काय म्हटलं होतं पाहूयात. राज्यपालांनी सरकारला जे पत्र लिहिलं होतं त्यात त्यांनी असं म्हटलंय की विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांचं शिष्टमंडळ 23 जून रोजी मला भेटलं. त्यांनी 2 निवेदनं मला दिली आहेत. त्यामध्ये त्यांनी विधानसभा अधिवेशनाचा कालावधी वाढवणे, विधानसभा अध्यक्षांची निवड आणि ओबीसी आरक्षण प्रलंबित असल्यानं जिल्हा परिषद निवडणुका स्थगित करा या मागण्या केलेल्या आहेत. हे तीनही विषय महत्त्वाचे आहेत, त्यावर योग्य कारवाई करून याबाबत मला कळवा. भगतसिंग कोश्यारी, राज्यपाल, महाराष्ट्र. दरम्यान मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी राज्यपालांना पत्रामधून काय उत्तर दिलंय तेही बघूयात. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात जास्त काळ अधिवेशन घेता येणं शक्य झालं नाही, त्यामुळे राज्यात अध्यक्षांची निवडणूक घेता आलेली नाही. कोरोनाची परिस्थिती लक्षात घेऊन सदस्यांचे आरोग्य आणि त्यांची उपस्थिती याबाबत संपूर्ण खात्री झाल्यानंतर क्षमा करा, राज्य निवडणूक आयोगाने त्यांच्या अधिकारान्वये निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा जो या पत्रात म्हटलाय, राज्य सरकारला इतर अनेक गोष्टी आहेत, अनेकांची काळजी आहे, त्याकरता एम्पिरिकल डेटा आवश्यक आहे. आपणही माननीय पंतप्रधानांकडे याबाबत योग्य तो पाठपुरावा लवकरात लवकर करून या समाजास न्याय मिळवून द्यावा अशी मला खात्री वाटते, अशी विनंती त्यांनी केलेली आहे. 3 मुद्द्यांवर सविस्तर उत्तर मुख्यमंत्र्यांच्या पत्रामध्ये आलेली आहेत. मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांना हे पत्र लिहिलेलं आहे.